नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे Canada मधल्या एका छोट्याशा शहरामध्ये, ज्याचं नाव आहे Paris. आपल्यापैकी बरेच जण फ्रान्स या देशामध्ये जे Paris नावाचं शहर आहे त्या शहराला भेट दिलेली असेल, पण Canada मध्ये पण एक Paris नावाचं छोटंसं शहर आहे. चला तर मग हे Paris कसं आहे ते पाहूया आपण आज. Canada मध्ये बऱ्याच ठिकाणी असे छोटे छोटे टाउन्स आहेत, ज्या ठिकाणी लोक उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फिरण्यासाठी जातात. आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथनं Paris हे खूप जवळ आहे, जवळपास 25 किलोमीटर अंतरावरती. Paris मध्ये एंट्री करण्याच्या अगोदर इकडे एक डॅम आहे. चला तर मग हा डॅम कसा दिसतो ते पाहूया.
वाव,
Wow, it's absolutely beautiful.
आहे ना?
अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये बसलेलं हे एक छोटंसं टाउन आहे आणि या टाउनच्या मध्यभागामधनं ग्रँड रिव्हर जाते. तर ही आपल्याला जी समोर दिसते ती आहे ग्रँड रिव्हर. कुठल्या पण शहरामध्ये जर नदी असेल, त्या शहरामधनं जर एखादी नदी जात असेल तर त्या ठिकाणी आजूबाजूचा निसर्ग हा खरंच खूप सुंदर असतो. या ग्रँड रिव्हरवरती बऱ्याच वर्षापूर्वी बांधलेला एक जुना रेल्वेचा पूल आहे आणि त्या पुलाचा उपयोग आता सध्यासुद्धा केला जातो. Paris ची लोकसंख्या ही केवळ 15,000 आहे आणि मोठ्या शहरापासनं हे बरंचसं लांब असल्यामुळे या ठिकाणी जास्त डेव्हलपमेंट झालेली नाही. पूर्वीच्या काळामध्ये दगडाचा वापर करून बांधलेले चर्च आणि अशा काही जुन्या बिल्डिंग्स या ठिकाणी आपल्याला दिसतात.
या छोट्याशा टाउनमध्ये एक अतिशय सुंदर अशी पार्क आहे, जिचं नाव आहे लॉयन्स पार्क. चला तर मग आतमध्ये जाऊया आणि ही पार्क कशी आहे ती पाहूया आपण. कुठलंही शहर असू द्या किंवा एखादं ठिकाण असू द्या, ते सुंदर तेव्हाच राहतं जेव्हा त्या ठिकाणी जाणारे लोक किंवा त्या ठिकाणी राहणारे लोक हे प्रामाणिकपणे त्या जागेची काळजी घेतात. Canada मध्ये कितीही छोटंसं गाव असू द्या किंवा एखादी मोठी सिटी असू द्या, प्रत्येक ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी असे पार्क्स बनवलेले असतात, ज्या ठिकाणी आपण आपल्या फॅमिलीसोबत जाऊन आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करू शकतो.
Riyansh, play.
मुलांना खेळण्यासाठी किंवा जर आपल्याला फॅमिली पिकनिकसाठी जायचं असेल तर त्यासाठी प्रत्येक ठिकाणी असे पार्क्स असतात.
Okay.
मित्रांनो, हा व्हिडिओ गेल्या वर्षी ऑगस्ट 2024 मधला आहे. आजच्या दिवशी खरंच खूप जास्त ऊन पडलेलं होतं आणि टेम्परेचर जवळपास 32 डिग्री होतं आणि वातावरणामध्ये खूप जास्त गरमी असल्यामुळे सर्वांना खूप गरम होत होतं. आम्ही ब्रिजवरनं जात असताना धनुषला नदीमध्ये काही मुलं पोहताना दिसली आणि अशा गरम वातावरणामध्ये नदीच्या गार पाण्यामध्ये पोहण्याचा खरंच खूप आनंद असतो.
No.
You are not feeling cold? You are not feeling cold?
When you get used to it, if you get used to it, then it's warm.
लहानपणी नदीमध्ये आणि विहिरीमध्ये पोहण्याचा आनंद मात्र मी खूप घेतलेला आहे आणि या नदीचं वाहतं पाणी पाहून आम्हाला पण राहवलं नाही, त्यामुळे म्हणलं चला मध्ये जाऊन कमीत कमी पाय तरी गार करूया.
करायचं स्विमिंग? ये इकडलं पाणी वरी वरी ते वरी. हा?
आमच्या आजूबाजूला बरीच मुलं नदीमध्ये पोहत होती आणि त्यांचं पाहून धनुषला आणि रियांशला पण नदीमध्ये आंघोळ करण्याची इच्छा झाली.
हा?
हो.
नदीचं पात्र हे काही जास्त खोल नव्हतं आणि पाणी शांतपणे वाहत असल्यामुळे अशा ठिकाणी आंघोळ करायला खूप मजा आली.
काय झालं? काय झालं? करा स्विमिंग, स्विमिंग करा. हा. असं करा. ओम नमः शिवाय करा. ठीक आहे.
नदीच्या गार पाण्यामध्ये आंघोळ केल्यामुळे आम्हाला जी गरमी होत होती ती पूर्णपणे कमी झाली. चला तर मग आता Paris मध्ये एक छोटीशी चक्कर मारून येऊया. दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि शहरामध्ये बरेच लोक इकडे फिरण्यासाठी आलेले आहेत. इकडे Paris मध्ये जुन्या वस्तूंची दुकानं खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. जर आपल्याला अँटिक गोष्टींची जर आवड असेल, जसं की 25, 30, 40 वर्ष जुन्या वस्तू जर कलेक्ट करायची इच्छा असेल तर त्यासाठी Paris हे खूप सुंदर ठिकाण आहे. चला तर मित्रांनो, मग हे होतं Canada मधलं एक छोटंसं टाऊन Paris. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर अगोदरचे व्हिडिओज नक्की पहा, कारण तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बरीचशी महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.